सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. शिक्षणाबरोबर आध्यात्मिक शिक्षणाची गरज असल्याचे मत आमदार महेश शिंदे यांनी मोहोळ तालुका खटाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वर्गखोल्याचे उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केले. यावेळी गटविकास अधिकारी योगेशजी कदम, गटशिक्षण अधिकारी सोनाली विभूते मॅडम, विस्तार अधिकारी शिवाजीराव कदम, केंद्रप्रमुख संजय दिडके साहेब, बांधकाम विभागाचे श्याम मोरे साहेब, प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन नवनाथ जाधव गुरुजी, गणपतराव काळंगे हायस्कूलचे मुख्याध्यापक संजयराव गोडसे सर, तसेच दिलीपराव साबळे सर, त्याचप्रमाणे भाजप तालुका अध्यक्ष शिवाजीराव शेंडगे, जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य अभयराजे घाडगे, मूळगावचे सरपंच वैभव चावळे, उपसरपंच अमोलजी चिनके, माजी उपसरपंच अरुणजी वाघ, महेंद्र नांगरे, ग्रामपंचायत सदस्या वनिता मोरे, सविता घाटगे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अभिजित घाटगे, रुपाली भंडलकर तसेच त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे सोसायटीचे चेअरमन विलास घाटगे, व्हाईस चेअरमन व सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका मोठे मॅडम यांनी केले. त्या पुढे म्हणाल्या की इमारतीबरोबर शाळेस भौतिक सुविधा मिळाव्यात, शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी आम्ही सदैव कटिबद्ध राहू, असे त्या म्हणाल्या. तर गटविकास अधिकारी योगेशजी कदम म्हणाले की विद्यार्थ्याच्या गुणवत्ताबरोबरच विविध स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी भाग घ्यावा, तसेच विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास साधण्याकडे शाळेने लक्ष द्यावे, असे ते म्हणाले. या कार्यक्रमास गावातील सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक गणपतराव बनसोडे यांनी केले, तर प्रदीप भोसले यांनी आभार मानले.
प्राप्ती होते, लक्षात घ्या. नुसतं शिक्षण घेऊन उपयोग नाही. आता बघा, लई शिकलेला नंबर 1 बोर्डात आलाय पोरगा, गेला अमेरिकेत, इथं आई भोकत पडले. आईनं म्हणले, अरे बाबा लय आजारी आहे, बाबा आजारी आहे, मी आजारी आहे, काय करायचं, किती पैसे पाहिजे सांग, डॉक्टरला फोन करतो, लागतील तेवढे पैसे घे, पण माझ्या आई बापाला बरं कर, एका मिनिटात पैसे पाठवतो अमेरिकेत. बघा, त्या पैशानं म्हातारा म्हातारी बरी होती का? आणि जर ती म्हातारी जिनं तुला आयुष्यभर जगवलंय, तुला जवळ मिठीत घेतलंय, तुला प्रेमानं वाढवलंय, भांगलून सगळं करून तुझ्या एवढं मोठं तुला तिनं शिकवलं, एवढं मोठं केलं, ज्या वयामध्ये तिला तुझी गरज आहे त्यावेळेला तू कुठं बोंबलत गेलायस अमेरिकेत, तर पेटवायचे त्या पैशानं. संस्कारच नाही ना त्याला. संस्कार कुठं आहे? नाही. संस्कारी असेल तर सगळी लात मारेल आणि डायरेक्ट येईल, माझा आईबाप सर्वश्रेष्ठ, गेलं उडत सगळं. माझं महत्वाचं कर्तव्य माझ्या आईबाप आहे, माझं गाव आहे. हे संस्कार मुलांवरती करणं गरजेचं आहे आणि हे संस्कार आत्ता शाळेमध्ये घडले पाहिजेत. इन्फ्रास्ट्रक्चर देऊ. आज आमलेवाडीची शाळा बघा जाऊन, माझी सगळ्याच शाळा बघा, खूप सुंदर करतोय. शाळा सुंदर करून मुलं सुंदर होणार नाहीत.
सुंदर पदवीधर होतील, फडाफडा इंग्लिश बोलतील, पण फडाफडा वाटोळं बी करतील, लक्षात घ्या. सोपं नाही एवढं वाटतं एवढं तुम्हाला. आमच्याकडं गुरुजींनी हाणलं ना, काय पहिले कानाखाली द्यायची, मुडद्यात तूच काहीतरी केलेलं दिसते म्हणून हाणायचं आहे. काय बरोबर आहे सर? आता पहिला बाया सारूनच गुरुजीकडे येतोय, का माझ्या पोराला मारलं, जणू काय देवता तुला चांगला केलाय म्हणून त्याला चांगला केलं, तेव्हा संस्कार करायला मारलंय. हे गावांनी सुद्धा आता विचार केले पाहिजेत. शिक्षकांवरती पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवला पाहिजे. आणि संस्कार देण्यासाठी रामभाऊ तुमच्यासारखी जी आपली संप्रदायातली लोक आहेत त्यांनी त्यांना थोडे आध्यात्मिक शिक्षण दिलं पाहिजे. शेवटी ज्या गोष्टी आमच्या हातातून होत नाहीत ते पूर्वीच्या आमच्या पूर्वजांनी काही आपल्या संस्कृतीनं लिहून दिलेल्या गोष्टी आहेत, धर्मग्रंथ असतील किंवा हे गोष्टी आहेत, याच्यातून काय घडतो, एक चांगला माणूस घडतो. हे मानसशास्त्र आहे, लक्षात घ्या. बिना औषधाचं मानसशास्त्र म्हणजे आपले धर्मग्रंथ आहेत, लक्षात घ्या. बिना औषधाचं मानसशास्त्र नाही तर मेंदवावर परिणाम झाला आणि मेंदू फुटला, हे आता रोजच बघतोय आपण. माळ करायला जास्त काय होत नाही का, की पांडुरंगावर सगळं सोडून देतं. आलं बी पांडुरंगन गेला बी पांडुरंग, तूच केलंस म्हणतो, माझा काय संबंध नाही, आणि केलंय मी ती बी तुझ्यासाठीच केलंय. हे जी भावना आहे ही मुलांच्यात वाढीस आली पाहिजे. त्याला म्हणतात अहमभाव बाजूला ठेवणं. त्यामुळं गावं आदर्श करायचेत आपल्याला. चकाचक तर करू. आता स्मशानभूमी एक अंत्यसंस्कार आहे, त्याचं आपण उद्घाटन केलंच, परंतु त्याच्याबरोबर आता गाव तर खूप चांगलंच करणार आहे. मी सांगितलं आता बूथ झालंय, ललगुण झालंय, गारवडी झालंय, जेवढी गावं आहेत तेवढी चांगली करत चाललो. आता मोलचा पुढचा नंबर आहे. मोल सुद्धा खूप सुंदर चकाचक गाव होणार, सगळ्यात सुंदर गाव होणार. गाव दिसायला सुंदर होईल, पण तुमच्यासारखे आपले पूर्वज जे होते बघा, ही जी 22 गुंठे जागा अशी आली का हो? आली का नाही? कुणी दिली ही जागा? शंकरदादा काळेंनी दिली, कैलासवासी शंकरदादा काळेंनी दिली. आता सांगा एखाद्याला तुझी 22 गुंठे जागा घेतोय, अरुण लगेच गायब. बरोबर आहे खोटं आहे सांग मला, खरं आहे की नाही? 100 एकर जमीन असली तरी बंटी राहणार आहे का कोणी तो उभं? सांगायचं निरोप द्यायचा, आज साहेब कोणाची तरी एक 20 गुंठे जागा गावच्या ह्या कार्यक्रमासाठी मागणार आहेत. एक जण इथं येईल का बघा, सगळं मोळ
गायब.
कर्फ्यू लागल्यासारखं सगळी गायब. पण हे जे संस्कार होते ते संस्कार सर्वश्रेष्ठ होते. मग आमची प्रगती झाली का अधोगती झाली याचा आपण विचार केला पाहिजे. दानत होती दानत. हे संस्कार, त्यागाचे संस्कार, हे संस्कार मुलांपर्यंत पुढे गेले पाहिजे.
फार सुंदर अशी ग्राम्य जीवन पद्धती होती, ती पुन्हा आपल्याला आणायची आहे. आपली गाव खूप सुंदर करू. अरे परदेशातल्या खेड्यापेक्षा सुंदर गाव आपण आता करायला लागलो. एक एक गाव माझं चिलेवाडी जाऊन बघा. परवा दिवशी एक जण आले होते, म्हणजे बाहेरचे लोक आले होते मुंबईचे, राजू आप्पाचे मित्र. अरे म्हटले कसलं गाव केलंय, आपल्या ठाण्यापेक्षा लय भारी झालं म्हटले. म्हणजे ते जिथं राहतात त्यापेक्षा सुंदर गाव चिलेवाडी झालंय, हासेवाडी झालंय, आता आमचं नागेवाडी करतोय, इकडं भाडळे खूप सुंदर झालं. हे कुठलंच गाव सोडलं नाही, सगळी गावं चांगली करायला लागलो. पण ते दिसायला सुंदर करून उपयोग नाही, लक्षात घ्या.
असायला सुंदर.
आत्ता आपल्यावरची जबाबदारी काय आहे? ज्यांच्या जीवावरती आणि ज्यांच्यासाठी आपण कष्ट करतोय त्यांच्यावरचे संस्कार महत्वाचे आहेत. ज्या संस्कारामध्ये तुम्ही तुमच्या आई वडिलांची सेवा केली त्या संस्कारामध्ये आज तुमचे नातू आहेत का, तुमची मुलं आहेत का, याचा अभ्यास केलाय तुम्ही? पैलवान तयार केला, 22 वर्ष सांभाळला आणि ज्या वेळेला महाराष्ट्र केसरी घेणार त्यावेळेला पैलवान म्हणला माझा वस्ताद घेऊ नाही, हे फॉर्च्युनर बसलेला माझा वस्ताद आहे. त्याला काय वाटत असेल हे लक्षात घ्या. तीच अवस्था आज आहे. मुलांवरचे संस्कार अत्यंत चांगले झाले पाहिजेत आणि त्याच्यासाठी शिक्षण विभागाने इथनं पुढं काम करावं लागेल. आपल्यावरती जबाबदारी आहे. एका बाजूला फार मोठ्या प्रमाणावरती परकीय विचारांचं आक्रमण जाणीवपूर्वक आपल्यावरती होतंय. सातत्यानं जर तुम्ही मोबाईल जर पाहिले तर त्याच्यामध्ये फार मोठं आक्रमण होतंय आपल्या विचारांवरती, आपल्या ग्राम्य जीवनावरती. त्याच्यापासून मुलांना बाजूला ठेवून आपल्याला शाळा आणि गावं चांगली करावी लागतील. ज्या काही ताकद लागेल ते द्यायची आमची जबाबदारी आहे. 6 खोल्या देण्याच्या मागचा उद्देश, 4 वर्ग आहेत, पहिली ते चौथी. मी स्वतःच खोल्याचं डिस्ट्रीब्युशन केलं आहे, त्यामुळे मलाच माहिती आहे सगळं. आणि एक मुख्याध्यापकांसाठी आणि एक एक्स्ट्रा तुमची वैज्ञानिक शाळा आणि याच्यासाठी दिलेलं होतं. आपल्याला एक स्कोप राहतो वरच्या बाजूला एक मोठा हॉल करण्याचा. तो आपण एक पत्र्याचा हॉल जसा मी परवा खेडमध्ये बांधला, पुन्हा आमच्या शिरढोण.
आपल्या भागातील व परिसरातील बातम्यांसाठी संपर्क करा जनकल्याण न्यूज. प्रतिनिधी श्री दिलीप साबळे सर, मोळ.